नमस्कार. पार्थ हा ऑफिसला जायला निघालेला असतो आणि त्याचं वॉयलेट हे काव्याच्या वॉर्डरोबमध्ये असतं. आता काव्या तिचं वॉर्डरोब ओपन करते तर तिथे पार्थचं वॉयलेट असतं. ती लगेच ते वॉयलेट घेऊन बाहेर येते आणि पार्थला आणून देते. तेव्हा पार्थ फोनवर बोलत असतो. ती अशी समोर धरून त्याच्या उभी असते. तेवढ्यात जीवा येतो आणि जीवा बघतो तर जीवाला खूप राग येतो. जीवा रागाने निघून जातो आणि मनात म्हणतो, हिला काहीच वाटत नाही आहे, म्हणजे ही मला विसरून गेली, ही आता सगळं मागचं विसरून हिने नव्याने सुरुवात केली की काय, असा जीवा विचार करत असतो आणि त्याला सारखं सारखं ते दिसत असतं आणि त्याला खूप राग येत असतो. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि नंदिनी म्हणते, तुम्हाला काही हवंय का? तेव्हा लगेच जीवा तिच्या अंगावर ओरडतो, मी तुला काही हवंय, मला काही हवंय असं मी तुला म्हणालो का? मग का सारखी सारखी मला विचारतेस? का माझी एवढी काळजी घेतेस? जर मला काही हवं असेल तर मी सांगेन ना, सारखं सारखं काय विचारतेस? आणि जीवा बेडवर बघतो तर हवा तेवढा पसारा असतो. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, काय हे, हा एवढा पसारा? तेव्हा नंदिनी म्हणते, तुम्हाला पसारा आवडतो ना म्हणून मी उचलला नाही. तेव्हा जीवा म्हणतो, काय चाललंय हे तुमचं, उचला हा पसारा, आता मी उचलू का हा पसारा? तर नंदिनी म्हणते, अहो पण तुम्ही ओरडता ना पसाऱ्याला हात लावला की. जीवाच्या डोक्यात तर सारखं तेच चालू असतं आणि जीवाच्या डोक्यात तोच राग असतो. तोच राग आता त्याचा नंदिनीवर निघतो. नंदिनी म्हणते, अहो पसारा आवरलेला तुम्हाला आवडत नाही ना म्हणून मी नाही आवरला. आता लगेच जीवा हा नंदिनीवर हात उचलतो आणि म्हणतो, अहो तुम्हीच सांगता ना पसारा केला की लक्ष्मी खुश होत नाही म्हणून. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, पण पसारा उचलला तर तुम्ही नाखुश होता ना, तुम्ही रागवता. तेव्हा जीवा म्हणतो, अगं कशाला शब्दाला शब्द वाढवते, जरा शांत बस ना, आणि किती बोलतेस तू, शांत बसताच येत नाही का तुला? त्यापेक्षा मीच इथून निघून जातो, मला ना शांतता हवी आहे, असं म्हणून जीवा तिथून निघून जातो. तेव्हा नंदिनीला वाईट वाटतं. नंदिनी म्हणते, काय हे असे, कधी म्हणतात मला पसारा आवडतो, कधी म्हणतात पसारा आवरून ठेव, नक्की काय करायचंय मी? तर इकडे पार्थ विचार करत असतो की रम्या असं कसं वागू शकते, रम्या त्या पाहुण्यांना असं कसं बोलू शकते की माझं पार्थसोबत लग्न झालंय म्हणून. का रम्या पुढे जात नाहीये, का रम्या स्वतःचा विचार करत नाहीये? रम्याने स्वतःचा विचार करून तिने सेटल व्हायला हवं. आता तिला कसं समजावू की माझं तिच्यावर प्रेम नाहीये, मी तिच्याकडे बायको म्हणून नाही बघू शकत, ती माझी एक चांगली मैत्रीण आहे, माझं लग्न झालंय, काव्या आता माझी बायको आहे, हे तिला का समजत नाहीये? तिने का असं सांगितलं, का एवढं चांगलं स्थळ नाकारलं? कसं समजवायचं ना या मुलीला ते समजत नाहीये. तर आता वसू आत्या देखील रम्याला समजावत असते की रम्या काय केलंस तू हे, का त्यांना सांगितलंस की तुझं पार्थसोबत लग्न झालंय? अगं तुझं बाळा लग्न झालंच नाहीये, किती छान वेल एज्युकेटेड मुलगा होता, पण तू हे चांगलं स्थळ नाकारून ना खूप मोठी चूक केली आहेस. पार्थ तुझा कधी होऊच शकत नाही.
तेव्हा रम्या तिच्याच आईवर ओरडते आणि म्हणते, आई बास बास, जर तुला माझी मदत करता येत नसेल ना तर निदान वाईट तरी बोलू नकोस. मी पार्थची आहे आणि पार्थ माझा आहे. आमच्या दोघांना कोणीही वेगळं करू शकत नाही. एक ना एक दिवस पार्थ माझा होणार हे नक्की, असं आता रम्या तिच्या आईला सांगते. तिच्या आईला माहीत असतं की हे कधीच शक्य नाही, पण आता रम्या ही पार्थच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.